या जमिनी ज्या शासनाने दिलेल्या आहेत त्या जमिनीची प्रत्यक्षात आत्ता परिस्थिती काय आहे ती बघण्याकरता आम्ही एका गावात आता जातो.
अ, वन विभागाच्या जागेवरती अनेक ठिकाणी अ, अनेकांनी कब्जा करून ठेवलेला आहे. काही ठिकाणी मत्स्य व्यवहार व्यवसाय त्या ठिकाणी अनधिकृतपणे सुरू आहे. असं असताना या ठिकाणी अ, प्रशासन त्यांच्यावर वर्षानुवर्ष कारवाई करत नाही किंवा कारवाई करण्याचा नुसता देखावा केला जातो.
मी दोन हजार एकवीसला माझ्या अंदाजाने ऑगस्ट सप्टेंबरमध्ये असेल हा दौरा केला होता. त्यावेळेला मंगूर मासे नष्ट करण्यात आले होते, परंतु भूमिहीनांना दिलेल्या जमिनी ज्या आहेत या जमिनी ज्या बिगर आदिवासींनी कब्जे वहिवाट केलेली आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले की नाही, त्या जमिनी परत घेतल्या की नाही, या संदर्भामध्ये पाहणी करण्याकरता मी आता स्वतः जातोय. ते बघितल्यानंतर मी आपल्याला सांगू शकेन की प्रत्यक्ष काय कारवाई झाली आहे. वन विभागाच्या जागेत सुद्धा तलाव खोदल्याची प्रकरणं उघडकीला आली होती, त्यावेळेला मी वन विभागाला आदेश दिले होते. आता वन विभागाने काय केलं हे सुद्धा प्रत्यक्ष केल्याशिवाय मला सांगता येणार नाही.
अ, दुसरी गोष्ट, अ, हे जे वीटभिकारी आहेत, वीटभट्ट्या आहेत, वीटभट्ट्यांची नोंदणी देखील नाही आहे असं या ठिकाणी या बैठकीमध्ये निदर्शनात आलं.
त्या लक्षात आलेलं आहे की वीटभट्टी इमारत बांधकाम खाली नोंदणी होऊ शकते वीटभट्टी कामगारांची, ती झालेली नाही आहे लक्षात आलं आहे. त्याकरता मनुष्यबळ नाही असं त्यांनी आता सांगितलं आहे. त्या संदर्भामध्ये शासनाशी मी बोललेलो आहे आणि जितक्या लवकर मनुष्यबळ त्यांना उपलब्ध करून देता येईल आणि वीटभट्टीवर जितक्या जास्तीत जास्त मजुरांची नोंदणी होईल तेवढा करून घ्यायचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड नसणं ही एक मोठी अडचण आहे. इथे भिवंडीमध्ये आलेले वीटभट्टीवर काम करणारे लोक हे जव्हार, मोखाडा, डहाणू, पालघर या भागातले आहेत. त्यामुळे आधार कार्ड काढायचं असेल तर त्यांना त्या स्थानिक काही पुरावे लागतील. त्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा इथेच आधार कार्ड त्यांचं काढून मिळेल का त्या पुराव्याच्या आधारे, ते पुरावे कसे जमा करते करता येतील, त्या तहसीलदारांच्या बरोबरीनं त्या बी डी ओंच्या बरोबरीनं कसा समन्वय करता येईल, हा सुद्धा विषय आहे आणि आपण त्याच्या संदर्भामध्ये काम करतो.
अनेक प्रशासकीय जागा ज्या अ, स याच्यामध्ये आहे, शासनामध्ये आहेत, त्या रिक्त आहेत आणि त्यामुळे कुठं ना कुठं त्यांना देखील अडचणी.
आणि सर्व आम्ही जागांच्या
आणि शिवाय जी तातडीची मदत असते तर त्याबाबतचा प्रस्ताव पण माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सादर केलेला आहे. ती मदत मौजे पारिवली येथील दोन जण आणि दिनकरपाड्यातील दोन जण, तर असे अकरा जण आपण मुक्त केले, त्यांचे प्रमाणपत्रही दिलेले आहे. कवाडमधलं फक्त एक प्रमाणपत्र आपलं राहिलेलं आहे, कारण ते आपल्याला उपलब्ध झाले नाही. त्यांचे ती व्यक्ती उपलब्ध झाल्यावर तातडीने त्यांचं प्रमाणपत्र अनुषंगाने मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की साधारणतः सर आपण दोन हजार एकवीस साली भिवंडी तालुक्यातले अठ्ठेचाळीस जणांना वेठबिगारीतून मुक्त केलेले आहे. त्यानंतर दोन हजार बावीस साली पुन्हा दोन जण, जून दोन हजार तेवीस साली पुन्हा दोन जण, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा अकरा जण आणि
व्हिडिओ यांची बँक खाती कोणा जबाबदारी कोणाची?
इथे उपस्थित आहेत. सर्व संबंधित अधिकारी उपस्थित आहेत, संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्वांचं या आढावा बैठकीमध्ये मी मनापासून स्वागत करतोय. साहेब, आपले खूप खूप स्वागत. मी अभिजित खोले, गेल्या बुधवारीच इथे हजर झालो होतो.
तुमचं तुमचं खरं म्हणजे मनुष्यबळ कोणाचं आहे किती आहे त्या त्यासाठी आता ते तालुक्यात राहत आणि आपल्याकडे इमारत बांधकामसाठी एक माणूस इमारत बांधकाम मंडळाने दिला आहे, तो इतर कामं करतो वीटभट्टीशिवाय. त्यामुळे वीटभट्टीवर काम करणारे जे मजूर आहेत त्यापैकी एकाचही रजिस्ट्रेशन झालेलं नाही. काय करायचं याच्यावर? तुम्ही काय करा, इमारत बांधकाम कल्याण मंडळाला त्या सीईओना सांगा मला फोन करायला, आणि त्यांना सांगा की इथे माणसं इथे माणसं वाढवून कॉन्ट्रॅक्टवरची घेऊन जास्तीत जास्त इमारत बांधकामचं रजिस्ट्रेशन कसं होईल, जास्तीत जास्त इमारत बांधकामचं रजिस्ट्रेशन कसं होईल ते बघायला सांगा.